नमस्कार.
नमस्कार दा.
झाला व्यवहार?
हा झाला.
कसा केला व्यवहार आपण?
दोन कम सत्तर.
दोन कम सत्तरला.
हा.
काय गॅरंटी दिली आपण यांना?
नागर वक्कर.
हा?
नागर वक्कर.
नागर वकर दिली का?
हा.
दाताला कसे ते?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा दात आहेत. पैसे किती रुपये दिले आता मग?
पाच हजार.
पाच रुपये. बाकी कधी देणार आहेत?
क खाली.
तुम्ही तर घेणार तुम्ही का ते? नाव काय आपल्याला?
उमा राजेंद्र पाटील.
उमा राजेंद्र पाटील. राहणार कुठले आपण?
अमळनेर.
अमळनेरचे तर. बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे दोन कम सत्तरला. एक नंबर व्यवहार केलेला आहे. फक्त पाच रुपये आता दिलेले आहेत, नंतर बाकी देणार आहेत ते. शेतकरी बांधवांनो, ही जोडीचा व्यवहार झालेला आहे. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आणि शेठ यांची जोडी होती मित्रांनो, पाहू शकता. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
झाला व्यवहार?
हो झालं.
घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? नाव काय दादा आपलं?
सारंग अशोक पाटील सडा.
काय?
सारंग अशोक पाटील सडा.
सारंग अशोक पाटील सडावांचे आहेत का आपण? बरं, कसा केला आपण व्यवहार यांच्याशी?
पंचेचाळीस हजार दिले.
फक्त पंचेचाळीस हजारला.
बस जोडीदार आहे ते.
बापरे, लय कमी किमतीचे दिले.
हा मग त्या जोडीदार आहे ना.
असं आहे का? दाताला कसे होते?
करदात.
दाताला करदात होते. काय गॅरंटी दिली आपण यांना?
गाडा वखर.
गाड्या वक्करची गॅरंटी दिली. किती रुपये दिली मग आता ॲडव्हान्स?
काय आता ते जे देतील ते.
त्याच्यावर.
हा आपण शंभर बी द्यायचे आहे त्यांना.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. फक्त पंचेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे. जोडी पण मस्त होती, गावरान खिल्लार होते, पाहू शकता या ठिकाणी.
जुने जोडीदार आहे ते आपले.
असं आहे का? बरोबर.
ते गाडावर बसलेले.
बरोबर. झाला मित्रांनो व्यवहार, एक नंबर व्यवहार केलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते आणत असतात.
बनायचे
फक्त पंचेचाळीस हजाराला व्यवहार केलेला आहे.
बाई मागणा सांगले त्या पोराला.
शेहेचाळीस हजाराला मागितली गेली मित्रांनो ही जोडी. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
तो शिंग मुगेल पोरावर.
या गोरात म्हणे पसंत.
मग तू काय?
अरे काही वाटत चार पन्नास दे तू फोड एक सोबत बोलतो नाही दे नाही आहेत मग काय गोरा बी देत अप्पा.
नाही. नाही नाही शेहेचाळीस शेहेचाळीस मा. हा हा ती मी काय देखस नाही.
साथी दे.
हा ते गेले तू ना काहीच देखस नाही.
आणि मग हाय हाय दे.
हा ते हो.
दस बोल तू अप्पा.
नाही शेहेचाळीस मा तो.
एक नाही नाही एक सोबत बोल तू.
हा, नाही काही नाही हो. हा नाही.
नाही मग आपण नाही दर नाही तो कासाठी तू एक बोल.
तू ठोक ठोक.
एकोणपन्नास सांगितलं.
तुला सांगता का ना? नाही नाही.
नाही ना मग मग तेच दहा हजार रुपयाचं ते सगळे मागले तुम्ही रोकडा पैसा आहे तेच ना.
पण मला कोणता उधार चार एक महिना उधार शे.
हा हा ना मग जागावर पैसा आहे तेच आडे गाड बोल तरी तुला देणार पडते उधार दोन चार आठ दिन.
चार एक महिना उधार शेत का? हा नाही ते तर आहेच त्याबद्दल काही नाही.
मग मग तू कर ना माणूस तुला देणार पडते बोल.
पाचशे वर ठेव.
बापरे बकरींचा उधार नको
हा ए,
पाचशे ना हजार वया नाही
पाचशे
ए, नको
तुझं.
पाचशे ना हजार नको करू तू.
हा
तू आहे तर एम आय करा ना त्याची जाडी कोणी कावाडी दी कोण सत्तेचाळीस.
ठोका ठोका सत्तेचाळीस सत्तेचाळीस
नाही हो तसं चालू आहे तसं तुम्ही नोटो आपे देवाय नाही देवाय घ्या देवाय घ्या त्या पाणी तो तुम्ही मान लागेल.
सत्तेचाळीस.
दिले का दादा?
हा.
कसा व्यवहार यांचा?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजाराला.
सत हा घेणार.
घेणारे तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
अशोक भाऊसिंग पाटील.
अशोक भाऊसिंग पाटील.
पाटील जवळचे.
राहणार कुठले आपण? जवळीचे. व्यवहार कसा केलाय आपण?
सत्तेचाळीस हजार.
सत्तेचाळीसला.
हा.
काय गॅरंटी दिली आपण यांना?
वक्कर गाडी.
वकरांनी गाडी. आवडला व्यवहार यांचा
हा.
हा.
बरोबर.
आपण पैसे
आकडून पैसे.
हाकलून पैसे. बरं, किती रुपये बेने दादा?
देते ना दहा वीस हजार.
दहा वीस हजार रुपये देणार आहेत का?
या हजार रुपये देऊ आता.
फक्त
नाही हजार नाही.
हजार यार असं. अरे कोणता उधार जे बाहेर गाव नाही रे.
हजार वर व्यवहार नाही होत. नाही नाही काही ना.
काहीतरी नेहमी नाही द्या एकोणपन्नास मला हा, पाच पाच नाही दहा हजार तरी कर.
अहो गाडी भाडा बुडकन लागत ना व्यापारी.
वरला सोडा दिले जो.
हा. घर नाही आठ जो लागते पैसे.
शेत ना हा घरचा गाडीवर वाटला जो.
हा चालेल दे.
गाडीवाला दिले
सोळा हजार बेन वर.
सोळा हजार रुपये दिले मित्रांनो बेनावरचे. एक नंबर जोडी ती गॅरंटी वगैरे संपूर्ण कामाची दिली गेली.
दे, दे कितना आहे?
व्यवहार चांगला प्रकारचा झालेला आहे. हे पहा ठिकाणी पैसे देत आहे.
नाही ते नफा किती आहे ना आणि पै- बैल दिदी जबान की बात की आपली. हजार काढले लागले जमान बिली जे लागते बाजार.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी बेनं देत आहे आता.
हा पाचच राहू दे मग.
पाचच द्या ना हजार.
पाचच राहू दे.
बापा हजार दे तू.
हा वरला सात हजार.
बर ठीक आहे ना आता उभाडी वाबाडी काय आखलेली बो.
देवान चाल देवा ना. समाधान बोललं.